नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आहे गुरुवार आणि परीला जरा टायफॉइड होता दोन तीन दिवसापूर्वी. तर तिला आता थोडं बरं वाटतंय. तर डॉक्टर बोलले का नंतर तिला चेक करायला आणा म्हणून. आणि तिला जरा तब्येतीसाठी औषध पण चालू करायचं आहे. तर आम्ही चालू आहे तिला वाड्याला घेऊन दवाखान्यात. आणि जरा माझं मंगळसूत्र पण ओवायचं आहे. तर दोन तीन काम आहेत, त्यासाठी चालू आहे. परी इकडं बघ, कुठं आली तू? दवाखान्यात आली? तू का रडते मग? तुला इंजेक्शन नाही देणार बाबू, ते औषध देणार आहे फक्त.
तुला इंजेक्शन दिलं? कुठं दिलं? त्या दिवशी कुठं दिलं सलाईन? हातावर टोचले, हातावर.
इकडं बघ,
पलीकडे बघ.
गाडी चालव. अरे वा, एक नंबर, छान वाटतं.
हम्म, एकदम भारी.
मनीला मागं गेले का नाही ना? इथपर्यंत आहे. मस्त ओली ना?
छान.
हे परी झोपले, परी दाखव
<laughs>
मला. आरशात बघायचं तुला.
रडत होती, मस्ती करत होती.
छान वाटते ना?
हा.
ठीक आहे, झालंय आता मंगळसूत्र होऊन. आता आम्ही घरी जाऊ. बघू कसं काढला.
कुठल्या परे.
तर आम्ही जाऊन आलो वाड्याला. हे बघा, माझं मंगळसूत्र ओलंय मनी. मस्त छान पोत ओली त्यांनी. आणि परीला पण दवाखान्यात नेलं, तिला औषध आणलंय. ते टायफॉइड आता बरा झालाय, पण ना सतत आजार पण येऊन येऊन तिची तब्येत खूप बारीक झाली होती, म्हणून मी तिला ते औषध आणले तब्येत वाढीसाठी. आणि याला बॅग आणली शाळेसाठी. हे बघा, त्याची पूर्ण फाटली होती, एक दीड वर्ष त्यांनी वापरले, मग ते आणले. आणि हे बूट आणले त्याला व्हाईट स्पोर्टचे, आणि ब्लॅक लागतात बूट, तर ते त्या दिवशीच आणले ते मागच. आता हे व्हाईट आणलंय. आणि असे बरेचसे बारीक निरीक काम होते, ते सगळे आज केले. परीला पण पैंजण घेतले, पण ती आता यांच्या काकांच्या इथे गेलेली खेळायला, ती काय लवकर येणार नाही. तर असे भरपूर काम होते, ते आज सगळे कंप्लीट केले. पूर्ण दिवस गेलो आणि तीन चारला आली, त्यामुळे मी काही व्हिडिओ काढलाच नाही. आल्यावर जेवलं वगैरे आणि जरा आराम केला आणि खूप थकली होती. तर आता जेवण बनवायचं. तर चला आता व्हिडिओ इथं सेंड करते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण सांगा कसा आहे व्हिडिओ. तर चला बाय.
घ्या ना, तिथं पैसे द्यायचं ना, घ्यायचं आहे आईस्क्रीम.
हे घ्या ना आता, मला खाऊ दे ना बाबा.
असा
चला चला.
चला.
खाएंगा मावा कुल्फी.
तोंडच नाही दिसलं आणि खायंगा मावा कुल्फी.